गांधींच्या पुतळ्यासमोर नथुराम उभा आहे, पण गांधीच्या छातीवर रहीम सोबत असलेला राम धोक्यात आहे. येशूच्या रक्ताचे घोट देऊन फादरी विकत घेतायत भूक गरिबांची. सुळावरचं प्रेमाचं फूल कुठं गेलं माहीत नाही. मदरसेच्या फळ्यावर उलट्या बाजूने काय लिखाण चालू आहे कळत नाहीये, पण अल्लाही मानवतेचा दर्या आहे हे सांगणारं कुराण कुठं लपवून ठेवलंय या मौलवींनी? आज लाईव्ह येऊन एक कविता खास आपल्यासाठी की गांधींच्या पुतळ्यासमोर नथुराम उभा आहे. गांधींच्या पुतळ्यासमोर नथुराम उभा आहे, पण गांधीच्या छातीवर रहीम सोबत असलेला राम धोक्यात आहे. गांधींच्या पुतळ्यासमोर नथुराम उभा आहे, पण गांधीच्या छातीवर रहीम सोबत असलेला राम धोक्यात आहे. मानवतेचा राम पळवून नेलाय याची भीती वाटते हल्ली. येशूच्या रक्ताचे घोट देऊन, येशूच्या रक्ताचे घोट देऊन फादरी विकत घेतायत भूक गरिबांची. सुळावरचं प्रेमाचं फूल कुठं गेलं माहीत नाही. सुळावरचं प्रेमाचं फूल कुठं गेलं माहीत नाही, पण प्रभू पुन्हा येणार अशा अफवा वाढल्यात चर्चमध्ये. येशू पुन्हा येऊन करणार काय याची भीती वाटते हल्ली. मदरसेच्या फळ्यावर उलट्या बाजूने काय लिखाण चालू आहे कळत नाहीये. मदरसेच्या फळ्यावर उलट्या बाजूने काय लिखाण चालू आहे कळत नाहीये, पण अल्लाही मानवतेचा दर्या आहे हे सांगणारं कुराण कुठं लपवून ठेवलंय या मौलवींनी? पण अल्लाही मानवतेचा दर्या आहे हे सांगणारं कुराण कुठं लपवून ठेवलंय मौलवींनी? उद्या तलवारी नागड्या होतील तेव्हा माझा असलम, माझा तौफिक, माझा शोएब नेमके कुठून येतील याची भीती वाटते हल्ली.
भाकरीवर बलात्कार करून करून, भाकरीवर बलात्कार करून करून सुंदर असणारी भूक करपून गेली आहे. संविधान धोक्यात आहे, पण डोक्यात असणारे हे धर्म आपला हजारो वर्षापासूनचा इतिहास बॉम्ब टाकून सांगत राहतील. इतिहासाचं माहीत नाही, पण इथला भूगोल कायमचा संपेल आणि माणूस सुद्धा, याची भीती वाटते हल्ली. आता पहा ना, माणसाला माणूस म्हणून जिवंत ठेवू पाहणारी माझी कविता. आता पहा ना, माणसाला माणूस म्हणून जिवंत ठेवू पाहणारी माझी कविता धर्माच्या भक्तांना नकोशी वाटेल, पण तरीही माझी कविता एका हातात तिरंगा आणि एका हातात उजेड घेऊन इथल्या गावागावात, इथल्या शहरा शहरात फिरत राहील. पण कवितेचाच खून होत असतो, तसाच माझा हे कवितेचा खून होईल का याची भीती वाटते हल्ली.